थांबा आता नॉर्मल. हसता जरा डिप्रेशन मध्ये कमी झालं.
शांत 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 शांत. का मुलगी? मुलगाच. आई आई मुलगी का मुलगी? मुलगा का मुलगी?
ए सायली इकडनं ये. बघ बघ, तू पुढे जा, पुढे जा अजून.
शुभम संतोष मामा. ये मामा.
डेली ब्लॉग बंद झाले का?
हाय चालू आहे.
वेळ नाही.
इथे भाई कुठे फिरतो तू? अरे शूट करायचा टाकून कुठे कुठे जातो?
अक्षयाला सोडायला गेलो रे.
हॅलो काही AnilSalvi YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. काल रात्री ऑर्डर वाजून आले सकाळी 6 वाजता, आता वाजले 12. आता पण चालू आहे ऑर्डरला बेबी शॉवरच्या. पायल आणि सनी यांचा बेबी शॉवर. तर चला जाऊ पहिला शुभमकडे जातो आणि लगेच नानाकडे मला पेपर आणायला जायचं. ते पेपर देऊन लगेच निघू, कारण की माझ्याकडे टाईम नाही राहिला. त्यांचे कपलचे घेता येईल तेवढा घेण्याचा प्रयत्न करू, कारण की जर नाही त्यांचा भेटला तर मग वाट लागणार आहे. तर चलो जाऊन येतो पटापट. तर काही शुभमला भेटलो आणि गेलो. शुभमला सांगले गेट जवळ आहे, गेलेले पेपर आणायला. हे बघा पेपर घेतला, अजून झेरॉक्ससुद्धा काढायचं, पण मी झेरॉक्स नाही काढणार. डायरेक्ट पप्पांना सांगितले की तू झेरॉक्स काढ, म्हणजे मला जाता येईल, नाही तर मग माझा तो टाईम वेळ जाल आणि मग पूर्ण वाट लागणार आहे. तर गाईच पोचलो आम्ही लोकेशनला आणि बघा आमची ओट भरणीचा कार्यक्रम आमचा सुरू झालेला आहे. म्हणजे पहिला फोटोशूटच करून घेतो मस्त बॅकग्राऊंड असं ठरवलेलं आहे मी.
आलाय बेबी शॉवरच्या शूटला. पायाला बसले मस्तपैकी आणि इकडे चालू आहे सर्वांचं. आता मी काढतो व्हिडिओ, तिकडे अक्षय आहे. मस्तपैकी चालू आहे फोटो शूट वगैरे चालू आहे. व्हिडिओ दाखवायला सगळ्यांना आता. लक्ष इकडे. इकडे इकडे समोर. तर बघू शकता इथे चाले मामा मामी, ताई होणार, दादा होणार. इथे कोण दादा होणार, कोण होणार? नाना होणार, ही नानी, आत्या नाहीच, पप्पा नाही हा? जाऊन दे चल. आत्या होशील. दिसत दिसत. 3 रेडी. मार मार त्याला मार. बाबा मुलगा का मुलगी? आई आई मुलगी का मुलगी? मुलगा का मुलगी? भाचा का भाची? चला लावा पटापट.
मला पिंकच पाहिजे.
हे कोणाला काय काय पाहिजे मला सांगा. ए दीदी तुला काय पाहिजे? काय पाहिजे तुला?
भाऊ.
काय पाहिजे?
चला लावा लावा. ए बा, असं नाका लाव. ऐ ऐ, असं नाका लाव.
बेला, तुला काय, पिंक का ब्ल्यू?
डायरेक्ट वरतीच हात झाला तिचा.
हात धुवायचे का? नाही बाई, हात नाही धुवायचे.
इकडे बघू, इकडे इकडे बघू ना.
नको नको नको.
हात वरती कर, हात वरती कर. हे बघ कसं वाटतं, मस्त वाटतं.
नको नको रे बाई, रडेल.
इकडे बघ. हे काय भाची?
मग बाबा, आम्हाला बोलला पोराने. नो नो.
ना ना, तिला काहीच नको. थांबा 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 थांबा. सॉरी. मानसी, काय पाहिजे? जुडवा पाहिजे म्हणजे. हा हे पायल जुडवा बोलत ती. एक नको, दोन पाहिजे ना मला. भाऊ ये जरा, या बाहेर बाहेर बाहेर. आते आत शुभू, आते आत आते ये ना. एकच काकूस आहे ना. ये ना. तिला नको, एकमेकाला भरवा त्याला. थांबा थांबा थांबा. नात का नातूस? दोघी जणीच फिरल्या फक्त नातूसच्या माग.
चला नेक्स्ट. नातूस नातीस.
हे बघ, आजेशीला पाहिजे नातूस आणि आत्याशीला पाहिजे भाची. याचा होईल ते करा.
शांत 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 शांत.
ए, इथेच काय आण लावायला.
मार ना टाली.
चला चला, एक पीस करा. पहिले ऍक्टिंग करत होती. अरे तुम्ही चला, केक पाडा.
खोलू नका, खोलू नका. यो यो असं करा, 1 2 1 2 करा पहिला.
एक 2 साडेबारा खोला.
2 3 सोडा.
ए, माणसं आमच्या दोघींचं. ए, कुठे टाकले?
शकता मामा लोक आलेले आहेत. लय लवकर आले मामा लोकांची. मामा लोकांची एंट्री लय लवकर आलेली आहे. ये मामा, जाऊ दे आता, पुढचं ना बोलत.
तिला आलतं दीदीचा.
शुभम संतोष मामा. ये मामा.
डेली ब्लॉग बंद झाले.
आहेत, चालू आहे. वेल ना, एडिट नाही झालं अजून. ब्लॉग आहेत खूप सारे. शुभम मामू जीवलग जीवाचा असा थोडा ऍक्शन कर. ठीक आहे, ठीक आहे.
इकडनं काय पाहिजे ते सांग तुला, काय खायचं असेल ते आम्ही आणून बनवतो. ए, इथं फोटो नका काढू, इथे काहीच नका. नाही तिला. ओय, गम्माला लागला. ए, इथे. ए, I, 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 I. काजू बदाम. इथं तुला खायचंय का?
हे ते मला पाहिजे होतं.
काय घेतलं? अगं ते हे आणलं.
सगळे येऊ.
हा झुम नको करू. हा राहून दे.
एक राहिला, एक राहिला तो पण.
तो राहू द्या आम्हाला सगळ्यांना थोडा थोडासा.
चकल्या घ्या हो. द्या हो. दे चल. काय करायचं? ए योग्य खांद्याच्या वाटल्या. कुकू द्या, कुकू द्या बघा ते खांद्याच्या. वहिनी तर दोन्ही भावल्या नाही आधी.
चला बाकीचं आपण उचलूया.
ही बाहुली.
तो राहू द्या आम्हाला सगळ्यांना थोडा थोडासा.
चकल्या घ्या हो. द्या हो. दे चल. काय करायचं? ए योग्य खांद्याच्या वाटल्या. कुकू द्या, कुकू द्या बघा ते खांद्याच्या. वहिनी तर दोन्ही भावल्या नाही आधी.
चला बाकीचं आपण उचलूया.
ए पायल, पायल कमीच उचललास, अजून उचलायचा होता. नाही देत जा.
तू सांग ना ते दे दे, रडायचं नाही. तुला काय सांगू मला मागायचं?
ए नाही दे तिला.
हा माझा नॉर्मल.
हसता जरा, डिप्रेशन मध्ये कमी जा.
याच्यात काय पाहिजे? अरे टोपली, याच्यात काय पाहिजे? ओय, याच्यात काय पाहिजे का तुला? आवरे असं मला विचारते. हे काय पाहिजे का तुला? मला नाही. हा? अरे पण आला मी. ए नाही, घ्याल पण विचार करा.
चला तर गाईज फायनली आम्ही आता निघालो. इकडे आर्या होता आलेली. बघा आर्या, हे बघा आर्या, बघा. चला लवकर लवकर, पाणी आणलं ना. आता पुस्ती घ्यायची झाली पाण्याची दाखवतो तुम्हाला. आर्याला शूट करायला देतो खाली गेलो. उलटा मस्त बघितलं नव्हता पहिला माझा, दुसरा माझा थोडा उजेड होता म्हणून काय शूट केलं मलाच ना माहिती. आर्याला आणि शुभमला दिले मी मोबाईल केला असेल तर चांगला आहे. मग गोष्ट काय म्हणजे जास्त शॉर्टकटमध्ये होता कार्यक्रम, घरातले घरात मोजकीच म्हणतात तरी जास्त नाही. चला खाली तर उतरलं मस्त पैकी. हे 4-5 पावला, 4-5 पावला पुढे. हा बस आवरच, जास्त द्यायचं 20-25 हजार. तर काहीच फायनली आता बसले गाडीमध्ये मस्तपैकी. सगळी मंडळी आले सोडायला. बघ इथे भाई कुठे फिरतो तू? अरे शूट करायचं टाकून कुठे कुठे जातो?
अक्षयला सोडायला गेलो रे.
चला तर गाईज मस्तपैकी घराचे पण शॉट घेतला एक. आता चाललो घरी, जाऊन पहिलं झोपतो, कारण की सकाळपासून झोप नाही भेटत. कालच आपण शूट करून आलेलो, सकाळी 6 वाजता घरामध्ये पोहोचलोय, 6, 6:15 घरामध्ये पोहोचलोय. आणि मग झोपलो आणि लगेच उठून लगेच इकडे मार्गाला लागलो. तर चला थोडा आराम करू आणि मग उद्या भेटतो दोन तिला. तर काही दिवस दुसरा, काल झोपलो तो झोपलो, काही समाधान नाही. आता दुसऱ्या दिवशी ब्लॉग चालू मी मम्मीने घेतलं मस्तपैकी कमळाची फुलं बनवायला, म्हणजे कपड्याची. तर मार्गशीर्ष महिना चालू होणार आहे लवकरच, म्हणजे तर काही दिवस राहिले तर तुम्हाला दाखवतो. चला या, चला तर दाखवतो तुम्हाला कसं बनवायला घेतलं कपड्याचं. तर मम्मी आणि सकाळचे आता 11:30 वाजता, म्हणजे एवढ्या लवकरच तिने म्हणजे जेवण पण करून मस्तपैकी इकडे कमलाची फुलं बनवायला घेतली बघा. तर असा फुल बनवला एक, त्याच्यामध्ये कलश ठेवणार आणि स्वस्तिक मस्त असं केलंय. आणि इकडे आता दुसरा घेतलाय बनवायला रेड कलर. या त्याच्या पाकळ्या एक मम्मीला ठेवणार आहे, आता दोघांपैकी कोणता ठेवतो मला नाही माहिती, आणि एक मावशीला देणार आहे. असं तुम्ही कोणी जुगाड करता का नक्की कमेंट करून सांगा. घर बसल्या काहीतरी असं म्हणजे सुचवायचं आणि नवीन तयार करण्याचा प्रयत्न झालाय. काम चालूच आहे अजून. चला आपला एडिटिंगचा थोडा काम आहे ते करून घेतो आणि मग जेवण करून मला ठाण्याला सुद्धा जायचं आहे, ते तुम्हाला दाखवतो. तर काही सुवर्णीला सोडून येतो शाळेमधून. नाना बाहेर गेलं म्हणजे आम्हाला जायचं ठाण्याला, त्याच्याच कामानिमित्त नाना बाहेर गेले. पहिले यांना सोडून येतो आणि मग तुम्हाला दाखवतो. सोहन आणि नंतर दोघांना सोडायचं आहे. आणि लगेच ब्लॉगर आला, चावी घेतो ना गाडीची. मग चला. हो लेट वाजले ना किती झोपत बसलो. रात्री लेट आलं मग लेटच झोपणार ना. तर चला यांना सोडून येऊ. पण ते एवढे लेट झोपा का ते सांग. आता वाजल्याच 12, 12:30, 12:30 होतील आता. कारण कसं माहिती आहे का, माझं काम रात्री होतं म्हणून सोडलं. हे बघा दोघं जण चालली. चला बाय. चला तर काहीच फायनली निघालो आता जायला ठाण्याला. आपल्याला जायचं कोर्टाच्या इथे. तर जाऊन पटकन म्हणून मी चाललो आणि लगेच तिथून येऊन लगेच आपल्याला जायचं आहे पूजेसाठी. पूजेचा ब्लॉग बघू आपण सेपरेट बनवू, तो पण म्हणजे पूर्ण होणार नाही कारण की उशीर होईल, कारण की पूजा तोपर्यंत आटपून जाईल. तर चला जाऊ ना पटकन, तिकडे काय शूट वगैरे करणार नाही कारण की मला तिथल्या काही गोष्टी दाखवायच्या नाही, रिव्हील नाही करायचं त्यामुळे. काहीच ठाण्यावरून आलो आणि मस्त की पूजेमधून पण आलो जाऊन. पूजेचा ब्लॉग सेपरेट बनवला, कपडा चेंज केला मी आलो म्हणून तिकडून रिटर्न आलो. मी काय ब्लॉग म्हणजे रिटर्न बनवलंच नाही, परवाला कंटिन्यू करेल. तो पुढे मागं बघायला भेटतील, समजून घ्या जरा. तर माझ्याकडे ब्लॉग 3 का 4 पडले, एडिट नाही झाले. ज्या आपल्या रील बनवल्यात ना त्याच देण्याचा प्रयत्न करतो. त्याचा रिझन असा आहे की ऑर्डरच्या रील आहेत त्या पहिला कंप्लीट करायचा, पहिला प्राधान्य त्यांना द्यायचं, नंतर आपला स्वतःचं बघायचं. तर चला जाऊ पहिला. आता हरेशच्या घरी चाललो आहे. तिथं काय टीव्हीचा ईमेल IDचा थोडा प्रॉब्लेम झाला आहे, तो करून येऊ आपण. दाखवतो मला तिथे घरी गेल्यावर त्याचा काय प्रॉब्लेम आहे. बघू शकता यो त्याचा पोळ्या. होय मला आल्या आल्या पहिला सल्यूट करत, कारण हा टाईट होतं त्याची. आता त्याचा सेटअप करून दिला. आता काय टाकलं बघ त्याने. त्याचा ईमेल ID या पोरांनी फॉरवर्ड केलेला, म्हणजे डेंजर सीन. आता तो लॉग इन केला आणि परत चालू करून दिला. चला तर काही आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.